अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
असं म्हटलेलं आहे की ज्या व्हॅनमधून मी प्रचार करणार आहे, मी काय व्हॅनमध्ये बसून प्रचार करणार नाही. मी एकदा घरातून बाहेर पडलो की ज्या गावामध्ये जातो तिथं मी मुक्काम करतो आणि त्या गावामध्ये मुक्काम करायचा असेल तर झोपायला तर जागा लागेलच ना. आमचा गरीब जिल्हा आहे, आमच्याकडे काय प्रत्येक गावामध्ये हॉटेल्स नाही आहेत झोपायला. त्याच्यामुळे रात्रीच्या झोपण्यापलीकडे त्या व्हॅनिटी व्हॅनचा कुठलाही उपयोग मी करत नसतो किंवा त्याच्यामध्ये बसतसुद्धा नसतो. माझं एकच तत्त्व असतं की मी जर माझ्या ऑफिसला परत आलो, मला भेटायला पत्रकार येतात, मला भेटायला कार्यकर्ते येतात, मला भेटायला जनता येते आणि मग प्रचाराचा कालावधी हा त्याच्यामध्ये फुकट जातो. त्याच्याऐवजी ज्या गावामध्ये मी 15 दिवस एकदा घरातून बाहेर पडलो की 15 दिवस पुन्हा मी माझ्या घरी येत नाही. जसा प्रचार मी राणेसाहेबांच्या चिरंजीवांसाठी केला होता तसाच प्रचार मी स्वतः राणेसाहेबांसाठी करणार आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीवर टीका करणं हे मला वाटतं योग्य नाही. प्रत्येक गावामध्ये आम्ही विकास कामं महायुतीच्या वतीने पोचवलेली आहेत. त्यांची एक साधी सरळ अपेक्षा असते की आमच्या प्रतिनिधीने एकदा येऊन आम्हाला भेटून जावं, याच्या पलीकडे त्यांची काहीच अपेक्षा नसते. त्याच्यामुळे वाडी वाडीवर आम्ही सगळे जाणार आहोत, राणेसाहेबांना मतं देण्यासाठी विनंती करणार आहोत. एवढंच नाही की ज्यावेळेला आम्ही एखाद्या गावामध्ये घेत जातो त्यावेळेला तिथल्या समस्यासुद्धा समजतात आणि पुढच्या काळामध्ये त्याचा विकास आराखडासुद्धा तयार होतो. आणि सिंधुदुर्ग जिल्हा असा एकमेव जिल्हा आहे की ज्याच्यामध्ये विकासासाठी प्रचंड निधी उपलब्ध आहे आणि तो पर्यटनाच्या विकासासाठी आहे, फलोद्यानाच्या विकासासाठी आहे, कृषीच्या विकासासाठी आहे, वनाच्या विकासासाठी आहे, वेगवेगळ्या उद्योगांच्या विकासासाठी आहे. आणि अशी योजना फक्त सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्याला उपलब्ध आहे आणि त्याच्यामुळे या माध्यमातून दरडोई उत्पन्न दुप्पट करण्याची सरकारची मनीषा आहे. आणि आमचं जे पूर्वीचे सुद्धा पैसे होते मागच्या सरकारने आम्हाला दिलेले नव्हते, आता या सरकारने चांदा ते बांदा योजनेमधले जे पैसे शिल्लक होते ते खर्च करायला मुभा दिली आणि सिंधुरत्न योजनेला सुद्धा पुरेसा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मोठं महामंडळ स्थापन करून कोकणाचा जलद गतीने विकास केला जातोय. दुसरी गोष्ट अशी आहे की आजसुद्धा जर्मन शिष्टमंडळ हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. आमचा जो एक मोठा कार्यक्रम चालू आहे 4 लाख मुलांना नोकऱ्या देण्याच्या, ह्याचीसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी ट्रेनिंग जर्मन भाषा बोलण्याचं चालू आहे. आणि ज्या मुलाला 30,000 रुपये पगार मिळतो त्याला 3-3 लाख रुपये पगार हा तो मुलगा एकदा जर्मनीमध्ये गेल्यानंतर त्याला मिळणार आहे. आणि हे पहिल्यांदाच इतिहासामध्ये असं घडतंय की 2 राज्यांमध्ये करार होतोय आणि आमच्याकडून जाणाऱ्या मुलांच्या स्वागतासाठी 6 स्वागत केंद्र कक्ष हे जर्मनीमध्ये तयार करण्यात आलेले आहेत आणि त्याला 5 मिलियन युरोज हे सुद्धा तिथल्या राज्य सरकारने मंजूर केलेलं आहे. स्पेशल व्हिजा, वर्क व्हिजा आणि फॅमिली व्हिजा दोन्हीही आपल्याकडच्या महाराष्ट्रातल्या मुलांना मिळणार आहे. आम्ही एवढं तळमळून काम करतो आणि तुम्ही काय नुसती टीका करता. आम्ही दिवस रात्र काम करतो. आमचे प्रत्येक सहकारी जे इथं बसलेले आहेत आपल्या परीने दिवस रात्र आपल्या लोकांसाठी काय करायचं. आज राणे साहेबांनी एक मोठा प्रकल्प सिंधुदुर्गमध्ये येऊ घातलेला आहे. जे आपल्याकडे सर्जरीची इक्विपमेंट बनवली जातात भारतामध्ये, त्याच्यामध्ये 500 इंडस्ट्रीचं एक क्लस्टर ते दोडामार्ग तालुक्यामध्ये करू इच्छितात, ज्याच्यामधून हजारो आणि लाखो मुलांना, युवकांना रोजगार मिळणार आहे. हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांना तर मिळेलच, परंतु महाराष्ट्रातल्या मुलांना हा रोजगार मिळणार आहे. 200 कोटी रुपयाचं ट्रेनिंग सेंटर हे त्यांनी सिंधुदुर्गमध्ये त्या ठिकाणी स्थापित केलेलं आहे. त्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि विशेषतः इंजिनिअरिंग इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या मुलांना आणि फूड टेक्नॉलॉजीच्या संदर्भातलं ट्रेनिंग, 4 राज्यांचं ट्रेनिंग हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि त्याच्यामुळे इंजिनिअरिंग उद्योगाला लागणारं मनुष्यबळ हे आपल्या जिल्ह्यामध्ये तयार होईल. कॉयर इंडस्ट्रीचं ऑफिस त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे. अनेक त्यांच्या डिपार्टमेंटची ऑफिसेस ही आता या जिल्ह्यामध्ये कार्यरत झालेली आहे. या जिल्ह्याला चांगले दिवस येत असताना आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. राज्य सरकार आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून या जिल्ह्याचा पूर्ण कायापालट होणार आहे. अशा वेळेला ही निवडणूक ही राणेसाहेब एकतर्फी जिंकतील याची मला खात्री आहे आणि आम्ही सर्व.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.